एकाचा शेवट म्हणजे रायना खाली पळा निघालाय आणि जे भैया ड्रायव्हर घेऊन निघाल्यात. हे बघा रायना कसा आहे. भैया ड्रायव्हर म्हणल्यावर काय टॉपचा विषय असतो, एकट असतो. भाई ड्रायव्हर, कसं नियोजन असणार आहे रायनाचं? जलवा आहे, म्हणजे घरचीच गाडी आहे. इकडं आप्पा आहेत आणि जलवान घरचीच गाडी आहे मित्रांनो. आज पळत्या बघा. हे बघा शकता, आज जलवा आलाय. हाईट कमी आहे पण जबरदस्त स्पीड आहे जोड्या. बघा रग बघा, बघा कसा आहे. ऐकत नाही हो, ऐकत नाही. टॉपचा विषय आहे ह्यो. बघा आपण.